सांदीपनी ऋषीच्या तेथे भगवान कृष्ण परमात्मा आणि सुदाम गुरुकुलामध्ये अभ्यासाला गेले. देवाला काही अभ्यास नव्हता येत का? हे देव आचारती श्रेष्ठ देव तरोजन हा मोठ्या माणसांनी करून दाखावं आणि सामान्य माणसांनी त्यांच्या मागे राहावं. फळाची इच्छा न करणे हे मोठ्याचं काम आहे. असं जर केलं नाही मोठ्यांना तर हा संस्कार वर्णसंकार होईल आणि सगळं कर्म बंद पडतील. म्हणून कर्म हे माणसाने केलेच पाहिजे. न कर्माना आरंभ. भगवंतांनी सांगितले कर्म केले नाही तर पुण्य होणार नाही आणि पुण्याशिवाय जगामध्ये वापरता येणार नाही. पण हे कर्म करा तर मोठे लोक, तज्ञ लोक न सांगता काम करतात. आणि हे हक्कलपट्टीचे लोक यांना टिंगरावर बैलाच्या टोले आणले ते ते चालत नाही. अशा लोकांना किती सांगितले ते करीत नाही. पोरं झाले, माणसं झाले. जो समजदार माणूस असतो तो तज्ञ माणसाचं न सांगता काम करील तर तो आयुष्यभर सुख काय परमात्माच्या प्राप्तीला जाईल.